पाकिस्तान देखील आता बांगलादेशनंतर टी ट्वेंटी विश्वचषकातून बाहेर पडणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. आयसीसीनं बांगलादेशसोबत चुकीचं वर्तन केलं, आम्ही आता सरकारच्या निर्णयाची वाट पाहतोय. जर त्यांनी नकार दिला तर आम्ही देखील स्पर्धेत खेळणार नाही, असं पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे प्रमुख मोहसिन नकवी यांनी मोठं विधान केलंय. बांगलादेशला तटस्थ ठिकाण का देऊ शकत नाही, असा मोहसिन नकवी यांनी सवालही उपस्थित केला. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने बांगलादेशला विश्वचषकातून वगळलं असून त्यांच्या जागी सध्या स्कॉटलंडला संधी मिळाली आहे. आपल्याबरोबर क्रीडा समीक्षक निमिष पाटगावकर हे जोडले गेलेले आहेत. निमिष सर, एकूणच ही सगळी जी समीकरणं आहेत, आता बांगलादेशला परवानगी नाकारली आहे, त्याच्या ठिकाणी स्कॉटलंड आलंय, पण पाकिस्तानने बांगलादेशची इतकी बाजू का घेतली आहे?
बांगलादेशने जो हा पवित्रा घेतला, पहिली गोष्ट म्हणजे भारतात खेळणं हे त्यांच्या दृष्टीने धोकादायक आहे, हा पहिला मूर्खपणा होता.
हम्म
त्याला फूस लावली होती ती पाकिस्तानने. पण बांगलादेशला हे कळत नाही की आज त्यांच्या जे उत्पन्न आहे क्रिकेटचं, बांगलादेश क्रिकेट बोर्ड, त्याच्यापैकी पंचावन्न ते साठ टक्के उत्पन्न हे आयसीसी कडनं येतं.
बरं.
ही एक स्पर्धा खेळली नाही तर त्याचे पहिले पार्टिसिपेशन मनी तीन लाख डॉलर्स होते, प्रत्येक मॅचचे पैसे वेगळे, असं उत्पन्न होतं. प्लस त्यांचे जे मीडिया अँड ब्रॉडकास्टिंग राईट्स आहेत त्याचं उत्पन्न आहे. सो एवढं उत्पन्न जे पंचावन्न ते साठ लाख, पंचावन्न ते साठ टक्के, त्याच्यापैकी कमीत कमी सहासष्ट टक्के उत्पन्न तुम्ही एका स्पर्धेतनच घालवताय, हे बांगलादेशला स्वतःला कळत नाही.
हम्म हम्म
स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. पण याचे दूरगामी परिणाम असे असतात की तुमचं आयसीसीचं रँकिंग जाईल, आयसीसीची तुमची मान्यता धोक्यात येऊ शकते.
बरोबर.
सो बा बांगलादेशला फूस लावली पाकिस्तानने. आता पाकिस्तान म्हणते आमचे पंतप्रधान देशाबाहेर आहेत, आम्ही आल्यावर निर्णय घेऊ. हे निर्णय आजच्या कम्युनिकेशनच्या जगात कुणीही कुठे असलं ते घेता येतात. पण मोहसिन नकवींचे जे पावित्र्य आपण उलट सुलट होणारे एशिया कप पासून बघितलेत, तर बांगलादेश प्रमाणे पाकिस्तानही लक्षात घेतलं पाहिजे की ते आयसीसीच्या भिकेवर जगतायत.
बरं. हम्म
तर तुम्ही जर का आयसीसीच्या स्पर्धेत खेळायला नकार दिला तर तुमचा जो आर्थिक तोटा आहे आणि एक तुम्हाला तुमच्या देशात क्रिकेट चालू ठेवायचं असलं तर जी निर्बंध येऊ शकतात पुढचे, कारण आज बरेच देश तयार आहेत.
हम्म
स्कॉटलंडला परमिशन दिली आहे, उद्या अमेरिका आहे, नेदरलँड्स आहे, नेदरलँड्स तर आहेच ऑलरेडी वर्ल्ड कपमध्ये, पण असे अनेक देश आज आहेत जे आयसीसीचे अफिलिएटेड देश आहेत, ते वाट बघतायत.
हम्म
आयर्लंड आहे की ज्यांना मेन मेन स्पर्धेत यायचं आहे.
हम्म
त्यामुळे तुम्ही जर का स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेत असलात, आपण मला वाटतं पहलगामच्या वेळेला चर्चा केली होती भारताने घ्यावं केलं, पण भारताने न्यूट्रल व्हेन्यूवर खेळले हेच कारण होतं.
बरं.
कारण आयसीसी टुर्नामेंट तुम्ही नकार देणं हा फार मोठी गोष्ट आहे.
बरं, त्यामुळे मूर्खपणाचाच हा पाकिस्तानने जर निर्णय घेतला बांगलादेशला दुजोरा देत, तर अर्थातच या दोन्ही देशांचं आर्थिक नुकसानच होईल आणि त्याचे परिणाम आपल्याला टी ट्वेंटी विश्वचषकात दिसून येतील. धन्यवाद निमिष सर, तुम्ही केलेल्या समीक्षणासाठी.